दुर्ग म्हणजे जिथे शिरकाव करणं दुर्गम म्हणजेच कठीण असतं असं बांधलेलं ठिकाण आहे. मध्ययुगीन मराठीमध्ये ह्यासाठी अरबीतनं आलेला किल्ला हा शब्द वापरला जायचा. शिवछत्रपतींच्या प्रेरणेनं रचल्या गेलेल्या राज्यव्यवहाराच्या कोशामध्ये किल्ल्यासाठी दुर्ग हा प्रतिशब्द सुचवला गेलाय. अगदी प्राचीन काळापासून दुर्गांचा उल्लेख आढळतो. किल्ले ही इतिहासाची ओळखही मानली जाते. भुईकोट, गिरिदुर्ग, जलदुर्ग असे किल्ल्यांचे काही प्रकार आहेत. त्यामध्ये आज आपण devgiri ह्या भुईकोट किल्ल्याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. devgiri हा शब्द तोंडावर येताच आपल्या डोळ्यांसमोर एक चित्र उभं राहतं आणि ते म्हणजे मराठवाड्यातील त्रिकोणी असा किल्ला. मराठवाड्यातील दौलताबाद ह्या गावाजवळच असलेल्या ह्या किल्ल्याला ऐतिहासिकदृष्ट्या एक विशेष असा दर्जा प्राप्त झालाय. हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं की भगवान शिव ह्या टेकडीच्या आसपास थांबलेले होते आणि म्हणूनच ह्या टेकडीला devgiri असं नाव देण्यात आलं. या किल्ल्याचं दुसरं नाव आपल्याला तर माहितीच असेल, यात काही शंकाच नाही, कारण की हे नाव अधिक प्रमाणात नामांकित आहे आणि ते म्हणजे दौलताबाद. हा ऐतिहासिक त्रिकोणी किल्ला यादव राजा भिल्लम्मा पाचवा यानं अठराशे सत्त्याऐंशी मध्ये बांधलेला होता. त्यावेळी ह्या शहराला devgiri म्हणजेच देवांची टेकडी असं नाव देण्यात आलं. मोहम्मद बिन तुघलकनं तेराशे सत्तावीस साली इथे आपली राजधानी स्थापन केली आणि ह्या शहराला दौलताबाद हे नाव दिलं. खरं तर हा प्रदेश आणि हा किल्ला तेराशे सत्तेचाळीस मध्ये हसन गंगू ह्या बहमनी शासकांच्या नेतृत्वात आणि चौदाशे नव्याण्णव मध्ये अहमदनगरच्या निजामशहांच्या ताब्यात गेलेला होता. त्यानंतर इसवी सन सोळाशे सात मध्ये दौलताबाद ही निजामशाही घराण्याची राजधानी सुद्धा झाली. हा किल्ला अनेक हातांनी पुढे गेला. तसं पाहायला गेलं तर मुघल, मराठे आणि पेशव्यांनी सुद्धा हा किल्ला काबीज केलेला होता. पण काही काळ लोटला आणि सतराशे चोवीस मध्ये हैदराबादच्या निजामांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला, तो थेट स्वातंत्र्यापर्यंत. devgiri म्हणजेच आताचं दौलताबाद हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये म्हणजेच आताच्या औरंगाबादेत आहे. खरं तर devgiri हे ठिकाण यादव घराण्याची राजधानी होती. देवगिरीचे यादव, ज्यांना सेवना किंवा सेवुना राजवंश म्हणून सुद्धा ओळखलं जातं, त्यांनी महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटक त्याचबरोबर मध्य प्रदेशातील काही भागांवर सुद्धा राज्य केलंय. devgiri killa मध्ययुगीन काळातील सर्वात शक्तिशाली किल्ल्यांपैकी एक होता. दोनशे मीटर उंच शंकूच्या आकाराच्या टेकडीवर बांधलेल्या ह्या या किल्ल्याचं रक्षण खंदक आणि नदीनं केलंय. तटबंदीमध्ये नियमित अंतरानं बुरुजांसह त्याभोवती तीन भिंती सुद्धा आहेत. आता किल्ल्यामध्ये पर्यटकांच्या प्रवेशासाठी आधुनिक लोखंडी पूल सुद्धा बांधलाय आणि जुना पूल काहीसा विटा आणि दगडांचा वापर करून बांधलेला आहे. हाच पूल पूर्वी पर्यायी रस्ता म्हणून वापरण्यात येत असावा. दरीतील पाण्याची पातळी दोन्ही बाजूंकडील बंधाऱ्यावरनं नियंत्रित करण्यात येत होती. धोक्याच्या प्रसंगी शत्रू सैन्याला थोपवून धरण्यासाठी कोणत्याही एका धरणातनं पाणी नदीमध्ये सोडण्यात यायचं आणि दुसरं धरण बंद करण्यात यायचं. त्यामुळे पाण्याची पातळी वाढायची आणि ह्या प्रकारे धोक्याच्या वेळेस हा पूल पाण्याखाली जायचा. आणि जो आधुनिक पूल दिसतो त्याचा उपयोग क्वचित प्रसंगी करतही असतील. म्हणूनच ह्या किल्ल्यावर हल्ला करणं केवळ अशक्यच वाटतं.
टेकडी आणि जमिनीच्या किल्ल्यांचं संयोजन तटबंदीच्या भिंतींनी वेढलेल्या छोट्या भागामध्ये विभागलेलं आहे. तटबंदी असलेलं अंबरकोट सर्वसामान्यांसाठी आहे. महाकोट परिसरामध्ये चार दूरवर भिंतींच्या भिंती आहेत, ज्यामुळे समाजातील उच्च वर्गासाठी निवासी क्षेत्र होतं. कालाकोट हे राजशाही निवासी क्षेत्र आहे, ज्यामध्ये तटबंदीची दुहेरी रेषा आहे. किल्ल्यावर एक तोफ आहे, जिचं नाव आहे mendha tof. ह्या तोफेचं मूळ नाव शिकन तोफ असं होतं, पण तिच्या आकारावरनं तिला mendha tof अशी आता नावं प्रचलित झाली आहेत. या तोफेवर दोन उल्लेख आहेत, संपूर्ण खिताबासहित एक औरंगजेबाचा आणि दुसरा तोफ निर्मात्याचं नाव मोहम्मद हुसेन अलम ए अरब असं लिहिलेलं आहे. किल्ला एक हातातनं दुसऱ्या हाताकडे जात असतानाच किल्ल्याचा विस्तार करण्यात आलेला आणि संरचना सुद्धा जोडल्या गेल्या. त्यामध्ये पायऱ्यांच्या विहिरी, कचेरी म्हणजेच कोर्ट इमारत, भारत माता मंदिर, हाती हौद, चांद मिनार, आमखास, शाही हमाम, चीनी महाल, रंगमहाल, अंधेरी, बारादरी, पाण्याची टाकी आणि दहा अपूर्ण खडक कापलेल्या गुहा अशा वास्तूंचा त्या ठिकाणी समावेश आहे. चांद मिनार हा दौलताबाद किल्ल्यातील एक उंच बुरुज आहे, जो अंदाजे तीस मीटर उंचीवर आहे. चौदाशे सत्तेचाळीस मध्ये अल्लाउद्दीन बहमनी यानं किल्ला ताब्यात घेतल्याच्या स्मरणार्थ त्याची उभारणी केलेली होती. चार मजली मनोरा, चकचकीत फरशा आणि कोरीव आकृतीबंधांनी सुशोभित केलेला होता. असं मानलं जातं की पूर्वीच्या काळात चांद मिनारचा उपयोग प्रार्थनागृह किंवा विजय स्मारक म्हणून केला जायचा. इथे एक गणपती मंदिर आहे, ते केव्हापासनं आहे हे कोणासही निश्चित सांगता येत नाही. इथे बारा कमानी, अष्टकोनी आणि घुमटाकृती असलेल्या खोल्या असलेली प्रशस्त इमारत सुद्धा आहे. या खोल्यांना बारादरी असं म्हणतात. बारादरी हे मुघल सम्राटांचं आवडतं उन्हाळी निवासस्थान होतं. वर शिखराकडे जाताना बाजूला एक गुहा आहे. एकनाथांचे गुरु आणि ह्या किल्ल्याचे किल्लेदार जनार्दन स्वामी इथे निवास करायचे असंही म्हटलं जातं. महाराष्ट्रात जे काही भुईकोट किल्ले आहेत त्यापैकी हा एक. युद्ध पद्धती आणि युद्धकलेतील गरजांच्या फेरबदलांना अनुसरून ह्या किल्ल्याची रचना आणि बांधणी सुद्धा वेळोवेळी होत गेली असावी आणि ह्याचसाठी देवगिरीचा किल्ला सैन्य वास्तुकलेतील प्रगतीचं प्रतीक म्हणून मानला जातो. या किल्ल्याचा नकाशा, भिंती आणि प्रवेशद्वाराची रचना अशी योजनाबद्ध रीतीनं करण्यात आली आहे की शत्रूच्या हल्ल्यापासून किल्ला सुरक्षित राखता येईल असे वळणावळणाचे अरुंद रस्ते शत्रू सैन्याच्या सहज प्रवेशाला थोपवून धरतात, तर उंच उंच भिंती किल्लेबंदी करणाऱ्या उरतात. संपूर्ण किल्ला हा चोहोकडून जलमय कालव्यांनी वेढलेला आहे. किल्ल्याची उंची गाठण्यासाठी डोंगर पोखरून तयार करण्यात आलेल्या दुर्गम अतिसुरक्षित असे अंधारे बोगदे ओलांडावे लागतात. किल्ल्याच्या ह्या रचनेमुळे लक्षात येतं की शत्रूची दिशाभूल करण्यासाठी आणि त्याला फसवण्यासाठी अशी रचना केलेली असावी. ह्या किल्ल्याची विशेषतः म्हणजे त्याचं शिखर स्थान, ज्या शिखरावरनं तुम्ही संपूर्ण शहराचं सुंदर दृश्य आपल्या डोळ्यांनी टिपू शकतात. त्यासाठी तुम्हाला वरपर्यंत सुमारे सातशे पन्नास विचित्र अशा पायऱ्या चढाव्या लागतात, पण वरून खाली दिसणारं हे दृश्य तुमच्यासाठी एक अद्भुत आणि अविस्मरणीय असा अनुभव असेल. महाराष्ट्रात तीनशे पन्नास किल्ले आहेत, अजून छोटे मोठेही भरपूर किल्ले असतील, गडकोट म्हणजे महाराष्ट्रातील लोकांचा जिव्हाळ्याचा विषय. गड किल्ल्यांविषयी कुणाला माहीत नाही असे लोक आपल्या राज्यामध्ये दुर्मिळच असतील, पण अजूनही भरपूर असे किल्ले आहेत ज्यांच्याबद्दल आपल्याला त्यांची नावं ऐकल्याशिवाय जास्त काही माहिती नाही. त्यामुळे Satte pe Satta थोडक्यात पण महत्त्वाचं ह्या चॅनलवर आम्ही आपल्या गड किल्ल्यांची माहिती देणारी एक सिरीज सुरू करणार आहोत, जेणेकरून आपल्याला आपल्या गड किल्ल्यांच्या वैभवशाली इतिहासाची माहिती घेता येईल. त्यामुळे आजच तुम्ही सुद्धा Satte pe Satta थोडक्यात पण महत्त्वाचं ह्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवनवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.